एक वडील म्हणाले, पैसे कमवण्यासाठी शिक, आणि दुसरे म्हणाले, शिका आणि चांगली नोकरी मिळवा. पण खरं श्रीमंत कोण झाला? हे केवळ पैशाचं पुस्तक नाही, तर आर्थिक स्वातंत्र्याचं शस्त्र आहे. श्रीमंत लोक काय वेगळं करतात? व्हिडिओ स्किप करू नका, कारण पुढे आहे तुमचं फायनान्स बदलणारी गोष्ट. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी.
नमस्कार. आज आपण एका इंटरेस्टिंग विषयावर बोलणार आहोत, Rich Dad Poor Dad. म्हणजे ही जी संकल्पना आहे ना, त्यावर आधारित काही स्रोतांचा आपण आढावा घेऊया.
हो, नक्कीच. यात ते दोन वडील, त्यांचे पैशांबद्दलचे विचार किती वेगळे आहेत. एक वडील खूप शिकलेले, पण नेहमी पैशाची अडचण.
आणि दुसरे वडील कमी शिकलेले पण यशस्वी उद्योजक, श्रीमंत.
अगदी. आणि यातूनच आपल्याला संपत्ती कशी निर्माण करायची किंवा ती आर्थिक मानसिकता काय असते याचे धडे मिळतात.
बरोबर. म्हणजे औपचारिक शिक्षण विरुद्ध खरं आर्थिक ज्ञान हा एक मोठा मुद्दा आहे इथे. चला बघूया काय मिळते आपल्याला या स्रोतांमध्ये.
सुरुवात कुठून करायची? मला वाटतं विचारांच्या फरकापासून.
हो, तो फरक खूप महत्वाचा आहे. एक वडील काय म्हणायचे, अरे बापरे, हे मला नाही परवडणार. विषय तिथे संपायचा.
बरोबर. पण दुसरे वडील, ते लगेच विचारायचे, मी हे कसं मिळवू शकेन? म्हणजे प्रश्नाने सुरुवात.
अगदी. हा कसवाला प्रश्न स्रोतांमध्ये म्हटलंय की हा मेंदूसाठी व्यायामासारखा आहे. तो तुम्हाला विचार करायला लावतो.
हो ना. म्हणजे तुम्ही फक्त नाही म्हणून थांबत नाही, तुम्ही मार्ग शोधायला लागता. आणि हाच विचार पुढे जातो मालमत्ता आणि दायित्व या संकल्पनेकडे, ॲसेट आणि लायबिलिटी.
हा पण खूप महत्वाचा मुद्दा आहे. मालमत्ता म्हणजे काय? जी गोष्ट तुमच्या खिशात पैसे आणते.
बरोबर.
आणि दायित्व जे तुमच्या खिशातून पैसे बाहेर काढते. साधं आहे पण खूप खोल आहे.
आणि इथे ते घराचं उदाहरण जे स्रोतांमध्ये दिलंय ते एकदम चपखल बसतं.
हो, म्हणजे एका वडिलांसाठी घर ही सगळ्यात मोठी इन्व्हेस्टमेंट, सगळ्यात मोठी मालमत्ता.
पण रिच डॅड काय म्हणायचे? जर त्या घरामुळे तुमच्या खिशातून हप्ते, टॅक्स, दुरुस्तीसाठी पैसे जात असतील तर ते दायित्व आहे, मालमत्ता नाही.
अगदी. जोपर्यंत ते घर तुम्हाला भाडं वगैरे मिळवून देत नाहीये तोपर्यंत ते तुमच्यावरचा बोझा आहे. हे अनेकांना धक्कादायक वाटू शकतं, नाही का?
खरंय, पण हा विचारच आपल्याला पुढच्या मुद्द्याकडे नेतो. म्हणजे पैशासाठी काम करायचं की पैशाला आपल्यासाठी कामाला लावायचं? बरोबर. गरीब वडिलांचा सल्ला काय? बाळा, खूप शिक, चांगली नोकरी मिळव, सुरक्षित मार्ग.
पण श्रीमंत वडील ते म्हणायचे, अरे श्रीमंत लोक पैशासाठी काम करत नाहीत, पैसा त्यांच्यासाठी काम करतो.
हाच तो फंडामेंटल फरक आहे. आणि इथेच ती उंदराची शर्यत म्हणजे रॅट रेसची संकल्पना येते.
हो, म्हणजे पगार वाढला की खर्च वाढणार, मग अजून जास्त पगाराची गरज, हे चक्र चालूच राहतं.
आणि यातून बाहेर पडायला काय लागतं? इथे येतो आर्थिक साक्षरतेचा मुद्दा, फायनान्शियल लिटरसी.
अगदी. श्रीमंत वडील कशावर जोर द्यायचे?
फक्त नोकरीच्या कौशल्यावर नाही.
नाही, अजिबात नाही.
ते अकाउंटिंग, गुंतवणूक, बाजाराची समज, कायदे या सगळ्यावर लक्ष द्यायला सांगायचे. पैशाचं गणित आणि विज्ञान समजून घ्यायला सांगायचे.
म्हणूनच रॉबर्टने त्याच्या शिकलेल्या वडिलांपेक्षा श्रीमंत वडिलांचं मार्गदर्शन निवडलं. त्याला हेच शिकायचं होतं.
बरोबर. म्हणजे आर्थिक बुद्धिमत्ता केवळ पैसा कमावत नाही, तर तो टिकवते आणि वाढवते सुद्धा. समस्या सोडवून पैसा निर्माण करते. पण मग या सगळ्या प्रवासात जोखीम तर आहेच, रिस्क. त्याबद्दल काय विचार होते?
इथेही फरक बघा. एक वडील म्हणायचे, अरे बाबा, जपून खेळ, कशाला उगाच रिस्क घ्यायची.
एकदम सुरक्षित पवित्रा. पण दुसरे वडील?
ते म्हणायचे, रिस्क घ्यायला शिका, तिचं व्यवस्थापन करायला शिका. म्हणजे जोखमीला घाबरायचं नाही, तिला समजून घ्यायचं.
आणि अपयश आलं तर? फेलियर?
अपयशाला तर ते शिकण्याची संधी मानायचे. म्हणायचे, अपयशामुळेच तर माणूस जास्त मजबूत आणि जास्त हुशार होतो. भीतीपोटी काहीच न करण्यापेक्षा प्रयत्न करून फेल होणं चांगलं.
किती किती वेगळा दृष्टिकोन आहे हा. म्हणजे विचार बदला, शिका, जोखीम घ्या, पण हे सगळं फक्त डोक्यात ठेवून चालेल का? कृतीचं काय? ॲक्शन.
कृती तर सगळ्यात महत्वाची आहे, त्याशिवाय काहीच नाही. स्त्रोतांमध्ये तो रॉबर्ट आणि माईकचा लहानपणीचा किस्सा आहे ना, ते शिशाची नाणी वितळवून काहीतरी करत होते.
हो हो, स्वतःची नाणी बनवायचा प्रयत्न करत होते, जे अर्थात चुकीचं होतं.
अगदी. पण रिच डॅडने त्यांना ओरडण्याऐवजी काय केलं, त्यांच्या कृती करण्याचं कौतुक केलं. तुम्ही फक्त विचार करत बसला नाहीत, काहीतरी केलं, हे महत्वाचं मानलं.
म्हणजे सुरुवात करणं महत्वाचं आहे, भलेही ते सुरुवातीला चुकीचं असेल.
बरोबर. फक्त श्रीमंत व्हायच्या गप्पा मारण्यापेक्षा काहीतरी ठोस पाऊल उचलणं महत्वाचं. भीती आणि शंका तर येणारच, पण त्यावर मात करून रोज काहीतरी करणं, आर्थिक ध्येयांसाठी रोज एक निवड करणं हे गरजेचं आहे.
वा, म्हणजे आपण काय काय पाहिलं? विचारांमधला फरक, मालमत्ता दायित्व समजून घेणं, पैशाला कामाला लावणं, आर्थिक साक्षरता, जोखीम व्यवस्थापन आणि सर्वात महत्त्वाचं कृती करणं, हे सगळे मुख्य मुद्दे आहेत.
अगदी. या सगळ्या स्रोतांचा हाच गाभा आहे असं म्हणता येईल. आता यावर विचार करताना एक प्रश्न मनात येतो.
कोणता?
आपल्या शिक्षण पद्धती बघा, त्या आपल्याला उत्तम नोकरदार किंवा व्यावसायिक बनवतात, पण आर्थिक साक्षरता, त्याचं काय?
बरोबर आहे, ती दरी तर राहतेच.
मग माझा विचार असा आहे की एखादी व्यक्ती फक्त पुस्तकं वाचून थांबेल का, की त्या पलीकडे जाऊन प्रत्यक्ष आयुष्यात ही आर्थिक शिक्षणाची जी उणीव आहे ती सक्रियपणे कशी भरून काढू शकेल, यावर प्रत्येकाने विचार करायला हवा, नाही का?
नक्कीच, हा एक चांगला विचार आहे सगळ्यांसाठी. यावर नक्कीच विचार करायला हवा.